तळोजे मजकूर हद्दीतील नदीशेजारी तळोजा फेज दोन लगत असलेली जागा आरटीओसाठी देण्यात आली आहे. या ठिकाणी सध्या मोठ्या प्रमाणात भरणीचे काम सुरू असून या भरणीसाठी डम्पिंग ग्राउंडमधील कचरा वापरला जात असल्याचा आरोप करत या कामाला विरोध दर्शवला आहे. तळोजे मजकूर येथील भाजपचे युवा नेते तसेच नगरसेविका विजयश्री पाटील यांचे पती संतोष पाटील यांनी यासंदर्भात कोकण आयुक्त कार्यालयात तक्रार दिली असून महापालिकेलाही याची माहिती दिल्याचे त्यांनी सांगितले. दरम्यान संबंधित कामासाठी आवश्यक परवानग्या घेतल्या आहेत का अशी विचारणा आरपीआयचे विजय गायकवाड यांनी आरटीओकडे केली आहे. दरम्यान आरटीओ अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार हा कचरा नसून डम्पिंग ग्राउंडमध्ये त्याचे मातीमध्ये रूपांतर झाल्यामुळे तो भरणीसाठी वापरला जात आहे. मात्र याबाबत अधिक माहिती वरिष्ठ अधिकारी देतील असेही त्यांनी सांगितले.
नमस्कार, मी सागर राजे. अ, या ठिकाणी आपण तळोजे मजकूर अ, येथील ही जागा आहे, ही जागा आरटीओला दिलेली आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहाल की मोठ्या प्रमाणात अ, सिडकोचं जे डम्पिंग ग्राउंड आहे तिथनं कचरा या ठिकाणी अ, टाकला जातो असं इथल्या ग्रामस्थांचा आरोप आहे. ग्रामस्थांचा या सगळ्या गोष्टीला विरोध आहे. ही जागा आरटीओच्या असल्या कारणाने आरटीओच्या अधिकाऱ्यांशी देखील मी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. एक माने म्हणून अधिकारी होते, त्यांचं असं म्हणणं आहे की ही बघा तिथे जाते आता ती गाडी बघा तिकडे जरा बघा ती गाडी चालली बघा, हा हा ओके ओके. तर त्या आरटीओच्या अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की बाबा ही ज- ही जी आहे ना अ, ही माती झालेली आहे आता, म्हणजे जरी डम्पिंग ग्राउंड मधली ही जी अ, हा जो कचरा असला तो अनेक वर्षांचा आहे आणि त्याची माती झालेली आहे आणि आम्हाला फ्री ऑफ कॉस्ट या ठिकाणी ती टाकली जात आहे. प्रश्न असा आहे की एकतर ती डम्पिंग ग्राउंड मधली अ, सगळा तो कचरा आहे, जरी अनेक वर्षापासूनचा असला तरी तो या ठिकाणी जेव्हा टाकला जातो तर त्याची परवानगी नेमका कुणी दिली, एम पी सी बीने त्याचा रिपोर्ट तुम्हाला दिलेला आहे का किंवा अ, त्या संदर्भातला एन ओ सी असेल किंवा कुठली गोष्ट दिलेली आहे का? कारण अ, तो एकतर कचरा आहे आणि तो जर इथे टाकला तर ही संपूर्ण जागा जी आहे ना ही पाण्याची जागा आहे. म्हणजे तिकडनं घोटची नदी ज्या वेळेला दोन हजार पाचचा जो अ, महापूर झाला होता त्यावेळी ती फुटली आणि इथनं ती व्हायला लागली. म्हणजे आता ती टाकली कुठं, या नदीचाच भाग म्हणूया तो. खरा म्हणजे जागा जरी असली तर त्याला नदीचं स्वरूप पावसाळ्यात प्राप्त होतं. अजून देखील त्या ठिकाणी पाणी आहे. मग तिथे पाण्याच्या ठिकाणी तुम्ही टाकली तर त्याचा निचरा झाल्यानंतर मग त्याचं पाणी कुठे जाणार, ती घातक आहे की नाही, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि अशा सगळ्या कारणांमुळं ग्रामस्थांचा इथे अशा पद्धतीने ही माती किंवा कचरा, म्हणजे खरं म्हणजे कचराच आहे तो, पण त्यांच्या म्हणण्यानुसार माती आहे ती टाकण्यास विरोध आहे. बरं, काय तुम्ही मागणी केलेली मला अगोदर सांगा. दादा, अ, इथे माजी अ, सरपंच या ठिकाणी आहेत आणि विद्यमान नगरसेविका त्यांची पत्नी आहे. तर अ, या ठिकाणी दादा, संतोष दादा, तुमचं काय म्हणणं आहे अगोदर सांगा.
पहिल्यांदा आम्ही कोकण आयुक्तांना पत्र दिलेलंच आहे या संदर्भात आणि आता आम्ही महापालिकेच्या वार्ड ऑफिसरांना पण फोन करून सांगितलंय का इथला हा कचरा डम्पिंगचा इथं कचरा आणून कसं काय टाकता इथे हा कोणी टाकला त्याचा आम्हाला हे पाहिजे.
ओके. आणि कोणी टाकला तो? ओके.
हम्म.
बरं, तुमचा विरोध आहे का सगळ्या गोष्टी?
आमचा आमचा पूर्ण विरोध आहे या गोष्टीला. हम्म.
ओके, बरं बघा, एक तर हा अ, जो स्पष्टपणे कचरा हे दिसतंय, त्यांचं म्हणणं माती आहे, तुमचं काय म्हणणं आहे सांगा?
आमचं म्हणणं हा कचराच आहे.
ओके, अजून देखील तिथे टाकली जाते बघा.
यांनी कचरा कच कचरा इथे आणून टाकून आमच्या म्हणजे आरोग्याला आमच्या हे धोका करत आहेत.
ओके, हम्म.
सांगता शासनाचं नाव आहे. आमचं म्हणणं आहे की जमीन ही गावकऱ्यांची होती, ठीक आहे, शासनाचं नाव असलं तरी ही गावकऱ्यांची होती, बरोबर आहे.
हो.
पण शासनाचा प्रोजेक्ट येतोय, आर टी ओ येतोय, आम्ही हसत हसत त्यांना दिली किंवा ठीक आहे बाबा आमच्या मुलांना नोकऱ्या दिल्या पाहिजेत किंवा काय इथं प्रकल्प आला पाहिजे, बरोबर आहे, शासनाला विरोध करून चालत नाही. पण आमचं असं म्हणणं होतं की तुम्ही जर या कॉन्ट्रॅक्ट दिलाय एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला किंवा शासनाने तुम्हाला दिलेला आहे भरणीचा किंवा भरणी करून तुमची धावपट्टी करा का ऑफिस करा काय पण जे पण असेल, तर तुम्ही घाण आणून का टाकता?
ओके, ओके, बरोबर.
म्हणजे कचरा आणून टाकणे आमच्या आरोग्याशी तुम्ही खेळता का? जेव्हा आम्ही विचारायचा प्रयत्न करतोय आम्हाला कोणच उत्तर देत नाही. सरकारने जर टेंडर दिले असेल, हा लाखो करोड रुपयाचे टेंडर जर भेटले असतील तर त्या टेंडरमध्ये जर सरकारने सांगितलं असेल की बाबा त्या तिथून ती कचरा उचला आणि ह्या आमच्या आरोग्याशी खेळ करा, तशी पावती दाखवा आम्हाला, त्याचं काहीतरी दाखवा पुरावे, आम्ही नाही बोलणार.
तुमचं असं म्हणणं आहे की तिथे काय डॉक्युमेंटेशन असेल, म्हणजे तुम त- हे बघा, साधा पेन जरी घ्यायचा झाला तरी त्याचा टेंडर निघतो, असं एक प्रकारे आपल्याला पाहायला मिळतं सरकारी कामाचा.
हा, हो, असंच म्हणणं आहे, असंच म्हणणं आहे.
आता मग एवढी म- म- मोठ्या प्रमाणात जर इथे भरणी करायची आहे, मग त्याचा टेंडर नाही निघाला का? म्हणजे ती तिथनं फुकट मिळते म्हणून त्यांनी पण कुठल्या पद्धतीची परवानगी न घेता, टेस्ट न करता इथे टाकायला सा- म्हणजे टाकायला परवानगी दिली का? किंवा या लोकांनी आता फुकटातच मिळते म्हणून कुठलीही गोष्ट टाकायची का? असे अनेक प्रश्न आहेत. मी मी
महापालिकेची परमिशन पण दाखवा आम्हाला, आम्हाला महानगरपालिकेची परमिशन पण दाखवा की हा कचरा टाकण्यासाठी त्यांनी परमिशन दिलेली आहे का. आम्ही वार्ड ऑफिसरना पाटील यांना फोन केला होता, ते बोलले आम्हाला याच्यातली सूचना नाहीये, ते स्वतः इथे येणार आहेत, ते इथं आल्यानंतर बघू, जर त्याच्यानी पण त्यांनी काय केलं नाही तर आम्ही जे जे याच्यामध्ये येतील त्यांच्यावर सगळ्यांना कायदेशीर कारवाई करू.
पण बघा, मी अ, आता माने म्हणून जे अधिकारी होते आरटीओचे त्यांच्याशी बोललो, त्यांनी सांगितलं होतं की बाबा ह्या या सगळ्या गोष्टी आम्हाला परवानगी आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी सांगितलं की तुम्ही वरिष्ठांशी चर्चा करा. मी तिथे चव्हाण म्हणून साहेब आहेत त्यांच्याशी फोनवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्याशी सध्या तरी संपर्क झालेला नाही. या बाबतीत एक रिटायर आर ओ आहेत एम पी सी बीचे रिजनल ऑफिसर म्हणून त्यांना आपण अ, बोलतो, तर त्यांच्याशी संपर्क साधला. त्यांच्या म्हणण्यानुसार देखील अशा पद्धतीने कचरा टाकणे हे चुकीचं आहे, त्या संदर्भात तुम्ही तक्रारी दाखल करा असं त्यांचं म्हणणं आहे. तर माझं असं म्हणणं आहे की एक तर प्रदूषण नियंत्रण मंडळाने अ, या ठिकाणी सिडकोचा जे डम्पिंग ग्राउंड आहे त्यांना देखील जाब विचारला पाहिजे की हा कचरा तुम्ही कुणाच्या परवानगीने आणला, किंवा त्यांच्याकडे जर परवानगी असेल तर त्यांनी ते जाहीर केल्या पाहिजेत, मग ते महापालिकेला दिला पाहिजेत, किंवा इथं जर ग्रामस्थ मागतात तर त्यांना देखील दिलं पाहिजेत.
तुम्ही इथे सूचना फलकच लावा ना कामाच्या इथे, कामाच्या इथे सूचना फलक लावा, हा नियमावली लावा.
अ, ओ बाबा, शिवाय महानगरपालिकेकडे जर असा कुठला जर परवानगा मागितला असेल आरोग्य विभागाकडे अ, किंवा दुसऱ्या कुठल्या विभागाकडे तर त्यांनी देखील द्यावं. ही जागा तर सध्या तशी महसुली होती, म्हणजे आरटीओची झाली तरी देखील काही इथे कुठलं बांधकाम वगैरे झालेलं नाही, म्हणजे महसूल खात्याचा देखील त्याच्यामध्ये रोल आहे. त्यांच्या कुठल्या परवानगी आहेत त्या सगळ्या दाखवा. म्हणजे थोडक्यात या सगळ्या ज्या परवानगी असतील त्या घेतल्यानंतरच तुम्ही हे काम करू शकाल आणि जर घेतल्या असतील तर तुम्ही दाखवाव्या. दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, जर या जर एवढी भरणी झालेली असेल तर बेकायदेशीर असेल तर तुमचं किंवा कायदेशीर आहे, दोन्ही गोष्टी आहेत, चला पकडूया.
बघा, कायदेशीर असेल, ह्याची मान्यता प्राप्त कचरा आणून द्यायची जर परवानगी यांनी घेतल्या असतील तर आम्ही ते दाखवा, म्हणजे गावकरी संतुष्ट होतील.
हा हो, तर ते दाखवा पाहिजे. बरोबर.
बरं, ते नसेल तर ह्याच्यामध्ये जेवढे अधिकारी असतील, जेवढे कोणी टाकणारे घनकचरा टाकणारे असतील, कचरा टाकणारे असतील, याच्या संदर्भातले जेवढे अधिकारी यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, ही गावकऱ्यांचे म्हणणं आहे.
हा, तर हा
नाही तर आम्ही कोकण आयुक्त ना याच्या अगोदर पंधरा दिवस कोकण आयुक्त साहेबांना आम्ही पंधरा दिवसापूर्वी अर्ज दिलेला होता. त्याच्यावरती आम्ही सांगितलं होतं की साहेब याचा आम्हाला जर उत्तर नाही दिला, म्हणजे दुसऱ्या गोष्टीचा की बाबा इथे भरणी चालू आहे, लोकांना नोकऱ्या वगैरे, तर तेच नाही केलं तर आम्ही उपोषणाला बसू आणि ह्याच्या व्यतिरिक्तही आम्ही उपोषणाला बसू.
ओके, तर हा सगळा प्रकार तुम्हाला तुम्ही या ठिकाणी पाहिलेला आहे. खरोखरच जर कचराच टाकत असतील तर ज्यांनी कोणी हा कचरा टाकला, जे कोण अधिकारी जबाबदार असतील त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे अशी ग्रामस्थांची मागणी आहे. शिवाय जर परवानगी असतील तर त्या सगळ्या जाहीर करा असं या ठिकाणी ग्रामस्थांचं स्पष्ट म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.